Hi everyone, welcome to back my channel. तर मी कोमल ढोले तुम्हा सर्वांचं परत एकदा माझ्या चॅनलवरती म्हणजेच Mommy's lifestyleमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज ना सकाळी सकाळी या दोघांनी ठरवलेलं आहे की मला परेशान करायचंच आहे असं मला तरी वाटते, कारण पिल्लूचा टाईम आहे साडेनऊ ते दहाच्या दरम्यान, त्याची सेकंड झोप असते मॉर्निंगला. आणि त्रिशाला तर स्कूलला सुट्ट्याच लागलेल्या आहे, त्यामुळे तिचं तर काही विषयच नाही आहे पूर्ण दिवस झोपण्याचा. आणि पिल्लू तर साडेनऊ ते दहाच्या दरम्यान झोपतं, पण आज त्याला पण झोपायचं नाही आहे. दोघांनी म्हणजे प्लॅनिंगने ठरवलं आहे असं वाटते की मलाच परेशानच करायचं आहे, कारण आज आहे अक्षय तृतीया आणि त्यात फरशीवाल्या काकूंनी पण सुट्टी घेतलेली, भांडेवाल्या काकूंनी पण सुट्टी घेतली आणि पूर्ण लोड जो आहे तर तो माझ्यावर आणि आईंवर आलेला आहे. सो त्यामुळे मग आम्ही आज ना कामाचं डिवायडेशन केलं आहे. किचनचं जे काही काम आहे, स्वयंपाकाचं, पुरणपोळी वगैरे, आज अक्षय तृतीयाचा जो स्वयंपाक आहे तर तो करणार आहेत आई, आणि बाकीची जी वरची कामं आहेत, धुणं भांडे फरशी वगैरे सगळं काही, तर ते मला करायचं आहे. असं आम्ही कामाचं डिवायडेशन करून घेतलं आहे, कारण तसं जर पाहिलं ना तर खरंच मला अजूनही पुरणाची पोळी व्यवस्थित जमत नाही. सो त्यामुळे किचनचं जे काम आहे तर ते आईंनाच दिलं, कारण मग सारखं सारखं त्यांना विचारायचं कसं करू काय करू, सो त्यापेक्षा मग बाकीची कामं जी आहेत तर ती मी करून घेते आणि किचनचं जे काय असेल तर ते तुम्ही बघा, असं आमचं डिवाईड झालेलं होतं. आणि त्यानंतर इकडे ना पिल्लू आणि त्रिशा या दोघांचं सुरू होतं, काय सुरू होतं त्यांचं त्यांनाच माहिती, पण दोघांची सु कुलबुल सुरू होती दोघांची. आणि त्रिशाचं म्हणणं होतं की तू पण आंबा खा, आणि त्रिशाने त्याला पण आंबा टेस्ट करायला दिला आणि पिल्लूला पण आंबा खूप आवडला. तसं तर मँगो हा सीजनेबल फ्रूट आहे, पण त्रिशाचा एकदम फेवरेट असा फ्रूट आहे असो. आणि सकाळी सकाळी ना इथे दोघांना खेळवत खेळत फरशी जी आहे तर ती पुसून घेतली. त्यानंतर लगेचच देवीची पूजा केली आणि तिथं थोडासा भरपूर म्हणजे थोडासा नाही भरपूरच पसारा जो आहे तर त्रिशाने तिथे ठेवला असेल, पेन्सिल, पेन, स्केच पेन वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी होत्या ज्या की चेअरवर चढून तिने तिथे देवीजवळ ठेवल्या होत्या. आधी तेवढं क्लीन करून घेतलं, कारण देवीची पूजा करायची होती. देवीला आज हार पण आणला होता छान असा, त्यामुळे देवीची पूजा केली, छो थोडीशी अशी क्लिनिंग करून घेतली. आणि त्यानंतर मग मला भांडे घासायचे होते, कारण भांडेवाल्या काकूंनी पण सुट्टी घेतलेली आहे आणि अक्षय तृतीया आहे, स्वयंपाकानंतर सर्वांना जेवायचं पण आहे, नैवेद्य पाणी वगैरे सगळं झाल्यानंतर. सो त्यामुळे इथे ना माझी सर्व सकाळपासूनच कामाची थोडी घाईच सुरू होती. आणि त्रिशा जी आहे ना तर काम करण्यात तर म्हणजे काम करण्यात मला मदत करतच होती, पण माझं कुठेतरी ती काम पण वाढवत होती. एक सांगितलं की एक गोष्ट करून ठेवायची ती, सो त्यामुळे मग थोडा कामाला लेट लेटच होत ग होत गेला. जिथे माझी रोज कामं जी आहेत तर ती अकराला व्हायची, तर ती आज अक्षरशः एक दीड वाजेपर्यंत माझी कामं जी आहेत तर ती सुरू होत होती. इव्हन मला स्वयंपाकही नव्हता, बाकीचीच वरची कामं होती, तरीही कामाला इथे एक दीड तर वाजलाच होता, कारण पिल्लूची जी झोप आहे तर ती पण पूर्णपणे स्किप झाली होती. सो त्यामुळे इथे ना कामं माझी हळूहळू जी आहे तर ती सुरू होती. देवीची पण पूजा करून घेतली आणि लगेचच आपला जो मेन डोअर असतो घराचा तर त्याचा उंबरठा आहे तो पण क्लीन करून घेतला. तिथे छोटीशी रांगोळी काढून घेतली. रोज रोज रांगोळी काढायला आवडतं खूप, पण कधी कधी विसरून जाते किंवा मग का कामाच्या काही घाईमध्ये किंवा मग पिल्लूमुळे म्हणा किंवा मग त्रिशाचा टिफिन असतो, सकाळी सकाळी खूप जास्त घाई येत असते मागे, तर सो कधी कधी ते रांगोळीचं काम जे आहे तर ते स्किप होऊन जातो. पण काही सण असेल, आज तर आज स्पेशली अक्षय तृतीया आहे, सो त्यामुळे मग ते स्किप व्हायला नको होतं म्हणून आधी ते करून घेतलं. मेन डोअरचा उंबरठा जो आहे तर तो क्लीन करून घेतला. त्यानंतर छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली आणि इथे पण दोघांचं माझ्या मागे सुटुरपुटूर सुरूच होतं, पण करणार काय, त्यांना घेऊन सगळी कामं जी आहेत तर ती मला वेळेवर पूर्ण करायचीच होती, कारण कामांना पण लेट व्हायला नको. आणि अक्षय तृतीयासाठी ज्यांना जेवायला बोलवलं होतं त्यांना उपवास होतो स्पेशली, तर त्यांच्या वेळेपर्यंत सगळी कामे झालीच पाहिजे. पण काही का होईना इथे थोडाफार लेट झालाच होता, पण त्यांनी पण समजून घेतलं होतं, कारण छोटेसे दोन बेबीज आहेत घरात, सो त्यामुळे लेट्स होतंच. आणि जेव्हा कधी काही स्पेशल ओकेजन वगैरे असतं तर तेव्हा या दोघांना नेहमी माझं काम जे आहे तर ते वाढवायचं असतं. असो इथे ना मी रांगोळी काढून घेते. मेन डोअरच्या उंबरठ्यामध्ये रांगोळी काढली. त्यानंतर म्हटलं लगेच गेटसमोर पण थोडी छोटीशी का होईना छोटीशी आज तरी रांगोळी काढून घ्यावी म्हणून पटकन रांगोळी काढून घेत होते. पण इथे तुम्ही पाहू शकता पिल्लू आता डायरेक्टली पायऱ्या चढतं उतरतं, आत जातं बाहेर करतं. एवढी भीती वाटते की त्याला चुकून काही असं लागायला नको, सो त्यामुळे कंटिन्युअसली त्याच्या मागेच राहावंसं लागतं. आणि व्हिडिओ पाहून म्हणजे एक सांगावंसं वाटतं की प्रत्येक गृहिणीला असं म्हणलं जातं की तुला नेमकं काम तरी काय असतं, तू दिवसभर घरीच असते. तर खरंच काम असतं, प्रत्येक गृहिणीला खूप काम असतं. म्हणजे जरी ती बाहेर जॉबला नसेल किंवा बाहेरचं काही काम करत नसेल, पण घरामध्येच तिला एवढी कामे असतात की ती तुमच्या जॉबला पण भारी पडू शकते. कारण एक हाऊस वाईफचं जे काम असतं ना तर ते तुम्ही तिला एक लाख जरी पेमेंट जरी दिलं ना तर ते खरंच ते खूप कमी आहे. कारण उठल्यापासून ते झोपेपर्यंत, इवन झोपेच्या आधी तिला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे म्हणजे सगळं प्रिपरेशन जे आहे तर तिला आदल्या दिवशीच सगळं रात्री करावं लागतं. त्यानंतर उठल्यानंतर कंटिन्युअसली तिचे कामं सुरू असतात, कारण एकामागे एक एकामागे एक कंटिन्युअसली हे झालं की ते, ते झालं की ते, कामं जी आहेत तर ती रेडी असतातच. कारण सकाळी उठल्यानंतर तिचं स्वतःचं जे काही असेल ते थोडाफार तिचा टाईम, त्यानंतर किचनचं असेल किंवा मग किचनचे काम झाल्यानंतर मुलांचा टिफिन असेल, स्वयंपाक वगैरे, धुणं भांडे फरशी, आणि त्यात जर लहान लेकरं असतील घरामध्ये तर खूप जास्त कामाचा लोड असतो. कारण काम होईपर्यंत बाळाची झोप होते, काम झालं की बाळ उठतं, त्यानंतर मग बाळाला बघा, बाळाचं जेवण वगैरे सगळं काही करा, आणि मग जेव्हा बाळ झोपतं तेव्हा बाकीची उरलेली जी काम आहे तर ती करून घ्या. म्हणजे पूर्ण दिवसाचं शेड्यूल जे असतं ना तर ते खरंच खूप बिझी शेड्यूल असतं. आणि एका गृहिणीला हे म्हणलं जातं ना तर ते खरंच चुकीचं आहे की तू दिवसभर घरीच असते की तुला काय काम असतं.
म्हणजे तुम्ही त्यांचं काम तर करू शकत नाही किंवा त्या तुमचं काम नाही करू शकत, पण असतं दोघांचं पण काम जे आहे तर ते डिफरंट, भरपूर डिफरन्स आहे कामामध्ये. पण जो तो प्रत्येक आपापल्या जागेवरती जो आहे तर तो क्लिअर असतो. म्हणजे आपण एक्सप्लेन नाही करू शकत प्रत्येक गोष्टी, पण असतं जो तो आपल्या जागेवर एकदम परफेक्ट असतो. आणि प्रत्येकाला प्रत्येकाचं पर्सनली काम असतं किंवा मग भरपूर साऱ्या गोष्टी असतात ज्या की मॅनेज कराव्या लागतात. एका गृहिणीला भरपूर गोष्टींचा ॲडजस्टमेंट करावं लागतं. ती भलेही आपल्याला सांगत नाही की तिचे काही स्वप्न असतील किंवा मग तिला काय करायचं आहे किंवा तिच्या काय इच्छा अपेक्षा आहेत. म्हणजे समाजामध्ये आजही भरपूर अशा गृहिणी पाहायला भेटतात की त्यांचे भरपूर सारे स्वप्न असतात किंवा म्हणजे त्या इवन सांगतसुद्धा नाही की मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. म्हणजे ह्या काही गोष्टी असतात, त्यांचे मूलबाळ असतील किंवा फॅमिली प्रॉब्लेम्स असतील काही, त्यामुळे त्यांना त्यांचे जे स्वप्न असतात तर त्यांना स्वतःच स्वतःचे स्वप्न जे आहेत तर त्याचा थोडासा मारावा करावा लागतो. प्रत्येक गृहिणीचं काहीतरी स्वप्न असतं. म्हणजे मी जे बोलते आहे तर ते बरोबर तुम्हाला पटतंय का, मला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे हे आहे प्रत्येक घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गृहिणीला अशी जी ॲडजस्टमेंट जी आहे तर ती करावी लागते. म्हणजे आज बोलता बोलता टॉपिक निघाला म्हणून सहज शेअर करावं म्हटलं म्हणून तुमच्यासोबत शेअर केलं. आणि इथे ना माझी सर्व कामे जी आहे तर ती पूर्ण झालेली होती आणि माझ्या आजच सासूंचा फोटो पण ठेवलेला. आणि त्रिशाचं म्हणणं होतं की इथे मला रांगोळी काढू दे, मला मला फुलांचीच रांगोळी काढायची आहे. सो त्यामुळे तिने तिथे ना फुलाचं एक छोटंसं सर्कल केलं आणि तिला तिथे दिवा लावायचा होता. आणि तिचं म्हणणं होतं की मला तू मला चपाती ज्याची बनवती ना मला ते पीठ दे, मला त्याचाच दिवा बनवायचा आहे. आणि म्हटलं की नाही आज नसतो त्याचा दिवा, की तू नको लावू. पण तिचं म्हणणं होतं की नाही मी माझ्या आजीसाठी मला तोच दिवा लावायचा आहे. म्हणलं ठीक आहे लाव, कारण ती काही ऐकण्याच्या परिस्थितीमध्येच नव्हती. म्हटलं ठीक आहे तुला करायचं आहे ना तू कर. I hope तिची आजी सासू तिची पणजी आजी सॉरी, तर ती हॅप्पी असेल की त्रिशाने तिची खूप छान अशी पूजा केली होती. मनोभावे खरंच तिने त्यांची आज पूजा केली होती अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि इथे स्वयंपाक वगैरे सगळं काही झालेलं होतं. आणि त्रिशा आणि मी आता निघालो होतो मंदिरामध्ये देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी ना आमच्या गावामध्ये जत्रा असते, लक्ष्मण बाबाची जत्रा असते. म्हणजे नगरपालिकेमध्ये ना लक्ष्मण बाबांचं मंदिर आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांची छोटीशी सॉरी छोटीशी नाही खूपच मोठी असते त्यांची जत्रा असते. म्हणजे पूजा वगैरे सर्व काही असतं आणि रात्री तिथे जत्रा असते. प्रत्येक संगमनेरमधला प्रत्येक व्यक्ती तिथे दर्शनासाठी येतो आणि बाहेर खूप मोठमोठी स्टॉल लागलेले असतात खाण्याचे, पिण्याचे, शॉपिंगचे वगैरे सगळं काही. अशी भरपूर मोठी अशी जत्रा असते आणि ती पण अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि आज तुम्ही बघत असाल की मी साडी घातलेली नाही, ॲक्च्युली त्रिशाने साडी घातलेली आहे. ती म्हणजे सकाळपासूनच हट्ट करत होती की मला साडीच घालायची आहे. म्हटलं ठीक आहे तू घाल साडी. आणि मी सकाळपासून खरंच खूप दमली होती आणि माझी इच्छाच नव्हती साडी घालण्याची, सो त्यामुळे मी काही साडी घातली नाही. आणि दोन दिवसापासून त्रिशाचं सुरू होतं की आपण स्विमिंगला जाऊया. मग मंदिरमधून आले, जेवण वगैरे झालं, सगळं काही आवरलेलं होतं. म्हटलं चला जावं, थोडंसं आपल्याला पण फ्री वाटेल, कारण सकाळपासून सगळं कामामध्ये अस्तव्यस्त, सगळं बिझी शेड्यूल झालेलं होतं.
म्हणलं आपण पण जावं, थोडंसं काहीतरी वेगळं वाटेल. सो त्यामुळे मग आम्ही सर्वजणं म्हणजे त्रिशा, मी, तिचे पप्पा, आम्ही चौघंजणं गेलो होतो नदीवरती स्विमिंगसाठी. मला तर स्विमिंग करायला खूप आवडतं आणि त्रिशाला पण शिकवते आहे. मागच्या वर्षी पण तिला शिकवलं होतं, पण ती छोटी होती तेव्हा तिला जमलेलं नाही. पण पाहू यावर्षी शिकेल का. तर तिचे पप्पा तिला इथे तुम्ही पाहू शकता नदीमध्ये पाण्यामध्ये घेऊन जात आहे. आणि त्रिशाला खरंच स्विमिंग करायला खूप आवडतं, पाणी खेळायला स्पेशली तिला खूप आवडतं, त्यामुळे तिला स्विमिंग शिकायचं आहे. आणि तिचे पप्पा ना इथे तिला स्विमिंग शिकवत होते, पण ती थोडी घाबरत होती, कारण ती ज्या पाण्यामध्ये उतरली होती तिथे आठ ते नऊ फूट पाणी होतं डीप. सो त्यामुळे मग ती काही उतरली म्हणजे उतरली ती, तिने एन्जॉय पण केला, पण तिने तिच्या पप्पांना धरूनच जे काही केलं तर तेच केलं तिने. आणि स्विमिंग पाहूयात आता यावर्षी शिकते का नाही ते. आणि असा होता आजचा अक्षय तृतीयाचा दिवस. चला तर आता मी व्हिडिओ येथेच एंड करणार आहे. तुम्हाला माझा ब्लॉग कसा आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.